ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Shiv Sena Ambernath शहर प्रमुख अरविंद वालेकर व माजी उपनगराध्यक्ष राजू वालेकर यांच्या नेतृत्वात अंबरनाथ शहरात मोलमजुरी करणाऱ्या परिसरात म्हणजे भास्कर नगर, बुवापाडा, खुंटवली, खामकरवाडी, अण्णा पाटील नगर, गणेश नगर टेकडी, मुरलीधर नगर, संजय नगर, बालाजी नगर, हाऊसिंग बोर्ड, दीपक नगर, चिंचपाडा, जावसई, उलनचाल तसेच अंबरनाथ पूर्व येथील भीमनगर, बारकूपाडा, महालक्ष्मी नगर, आंबेडकर नगर, चिखलोली व लगत सर्व आदिवासी पाडे या विभागातील शासकीय रॅशनिंग दुकानामध्ये रॅशनिंगचा कालाबाजार होत असल्याने दुकानदारांच्या विरोधात शिधावाटप कार्यालयावर हल्लाबोल करत धडक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा अंबरनाथ पश्चिमेकडील शिधावाटप कार्यालय शास्त्री हिंदी विद्यालयाजवळ कल्याण बदलापूर रोड या ठिकाणी पार पडला. अंबरनाथ शहरात गोरगरिबांसाठी असलेल्या रॅशनिंगच्या दुकानामध्ये धान्याचा कालाबाजार होत असून हा काळाबाजार पंधरा दिवसात थांबला नाही तर तुमच्या तोंडाला काळं फासू असा सज्जड दम देत शिवसेना शहर प्रमुख अरविंद वालेकर यांनी शिधावाटप अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे इशारा दिला. अंबरनाथ शहरात मोलमजुरी करणाऱ्या नागरिकांच्या अनेक वर्षापासून सतत रॅशन वितरण सुरळीत होत नसल्याची तक्रार प्राप्त होत होत्या. अनेक नागरिक तक्रारी आपल्या कार्यालयात करूनही कुठलीही सुनावणी होत नसल्याचे निदर्शनास येत असल्याने विभागातील नागरिकांनी शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वालेकर व माजी उपनगराध्यक्ष राजू वालेकर यांच्याकडे तक्रार केली. त्या अनुषंगाने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी व शिष्टमंडळाने दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पश्चिम शिधावाटप कार्यालयावर धडक मोर्चा काढून आंदोलन केले. यावेळी वालेकरांनी सांगितले की शहरातील रॅशनिंगचे धान्य पहाटेच्या सुमारास छोट्या छोट्या गाड्यांमध्ये भरून बिस्किट कंपन्यांना पुरवले जात आहे. तसेच इतरही अनेक मार्गांनी रॅशनच्या धान्याचा काळाबाजार होतो. मात्र ज्यांना खरोखर या धान्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हे धान्य पोहोचत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत आहे. त्यामुळे हा सर्व गैरप्रकार थांबवण्यासाठी वालेकर यांनी रॅशनिंग अधिकाऱ्यांना पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिला असून त्यानंतर जर हे प्रकार थांबले नाही तर यापुढे न भूतो न भविष्यती असा मोर्चा रॅशनिंग ऑफिसवर काढू आणि त्यावेळेस निवेदन न देता थेट तुमच्या तोंडाला काळं फासू असा इशारा वालेकर यांनी शिधावाटप अधिकाऱ्यांना दिला. तर अशी प्रतिक्रिया यावेळी अंबरनाथ छेचाळीस फ शिधावाटप अधिकारी शशिकांत पाचपुते यांनी दिली. या प्रसंगी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, नीता परदेशी, राजू शिर्के, पद्माकर दिघे, मिलिंद गान, अरविंद मालुसरे, शशांक गायकवाड, दीपक पवार, सिकंदर कुरेशी, अझर कुरेशी, संजय गावडे, इमाम शेख यांच्यासह शिवसेनेचे शहरातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आजपर्यंत मला पंचेचाळीस वर्ष झाली शिवसेनेचं काम करत असताना मला कधीही रेशन ऑफिसवर मोर्चा काढायची वेळ आली नव्हती, परंतु नागरिकांच्या प्रचंड तक्रारी, आमच्या माता भगिनी अनेक वेळा या अंबरनाथच्या रेशन ऑफिसच्या बाबतीमध्ये सांगायला यायला लागल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण फक्त आता निवेदन देऊ. ही तर फक्त एक झलक आहे निवेदन देण्याची. ज्या दिवशी यांनी पंधरा दिवसाची मुदत मागितली, पंधरा दिवसाच्या आत जर खरोखर सर्व नागरिकांना वेळेवर रेशन नाही मिळालं आणि रेशनदार, रेशन दुकानदार आणि चोरीचा माल जर बंद नाही झाला तर आम्ही जो प्रचंड मोर्चा काढणार आहोत तो भूतो न भविष्यती असेल. गेली पंधरा वर्ष अंबरनाथमध्ये निवडून येणारे लोकप्रतिनिधी लोकांच्या पोट भरतं, जिथे केंद्र शासन, महाराष्ट्र शासन ज्यांना राशन देत असतं त्या रेशन ऑफिसची काय अवस्था आहे आणि नागरिकांची काय अवस्था आहे, नागरिकांना राशन वेळेवर मिळतं का हे सुद्धा बघायची त्यांना गरज पडली नाही असं मला वाटतंय. खरोखर अनेक भूमाफियासारखे राशन माफिया या अंबरनाथमध्ये झालेले आहेत. त्यांना आळा बसवण्यासाठी शिवसेना शहर शाखा, महिला आघाडी आणि युवा सेना यापुढे रस्त्यावर उतरेल.
आणि इथला जो ठेकेदार आहे राशन पुरवठा करणारा, हा सगळ्यात मोठा भूमाफिया जसा असतो तसा राशन माफिया हा अंबरनाथ शहरातला ठेकेदार आहे. आणि हा पूर्ण बिस्किट कंपनी, प्रायव्हेट दुकानदार, प्रायव्हेट दुकानदारांना जे पॉलिश करून तो माल चांगलं पॅकिंग करून ते बाहेर विकला जातो आहे. त्यांना सांगतो आम्ही की यांनी पंधरा दिवसामध्ये हा सगळा प्रकार थांबवला नाही तर त्यांच्या तोंडाला शंभर टक्के काळं फासलं जाईल.
आत्ताच माझ्याकडे निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने ज्या काही तुमच्या यांच्या आपल्या साहेबांच्या मागण्या आहेत त्यानुसार आम्ही नक्की त्याच्यावर कारवाई करू आणि एक पंधरा दिवसात तुम्हाला फरक नक्की जाणवेल. जे काही दोषी दुकानदार काय आढळून येईल किंवा काही चुकीच्या गोष्टी आढळून येईल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू आणि पोलीस केसही त्या गरज पडेल त्यावेळी ती नक्कीच केली जाईल. ते तुम्हाला नक्कीच दिसेल पुढे पंधरा दिवसात काय बदल होईल ते. आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला करून दाखवणार हे महत्त्वाचं वाटतं मला.